Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेत shivjayanti मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. शिवगर्जना, पोवाडे, घोषणा, गारद यामुळं शाळेचा परिसर अक्षरशः शिवमय झाला होता. सर्व विद्यार्थी आम्ही शिवाचे मावळे म्हणूनच मिरवत होती. नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांच्या संकल्पनेतून शिवजयंतीचे आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी शाळेतील महिला शिक्षकांनी बाळ शिवाजीचा पाळणा जोजवला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. तबला विशारद रणजित देशमुख व संदीप जाधव यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरील पोवाडे व गाणी सादर केली. याबरोबरच ध्वनिचित्रफितीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवन प्रवास व राज्याभिषेक सोहळा यावेळी विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. या शिवजयंतीच्या उत्सवास शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य विकास तिरखुंडे, सुभेदार मेजर कमलसिंग थापा, मेजर धीरेन बिस्ट, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन पर्यवेक्षक सोमनाथ आवचर व सहशिक्षिका पूजा थोरात यांनी केलं.